मित्रांनो, आपण पाण्याची एक लिटरची बॉटल किंवा अर्धा लिटरची बॉटल गडावर ट्रेकला कुठेही निसर्गात घेऊन जातो. तर जय शिवराय मित्रांनो, Travel With Nikhil या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आपण एक छोट्याशा ट्रेकला चाललो आहे, ते म्हणजे शिवकालीन प्राचीन जे शिवलिंग आहे ते पाहायला, आणि ते आपल्या सिंहगडाच्या खूप जवळ आहे. बऱ्याचशा लोकांना माहीत नाही आहे हे शिवलिंग कुठे आहे आणि या शिवलिंगापर्यंत कसं जायचं. तर चला तर मग आज ते शिवलिंग पाहूया आणि कसं जायचं तेही पाहूया. निघूया. बऱ्यापैकी आलो आहे सिंहगडाच्या वरती आणि <clears throat> प्रत्येकाला माहिती सिंहगडावर कसं यायचं आणि किती किलोमीटर, त्यामुळं काय मी ते काय सांगत नाही. पण आपण मी मगाशी मागच्या व्हिडिओमध्ये जसं सांगितलं की आपल्याला जे शिवलिंग बघायचं ना ते इथप इथून कसं दिसतं ते दाखवतो. आता आपल्याला दोन रस्ते लागतात, एक आपण खडकवासला धरणाच्या बाजूने येतो आणि एक खेड शिवापूरच्या इथून वरती येतो. ते पण पार करून आल्यानंतर आपल्याला एक डोंगर दिसतो, तो डोंगर सगळ्यांनी लक्षात ठेवा. त्या डोंगरावरतीच ते शिवलिंग आहे, ते तुम्हाला दाखवतो. हा या इथे जो डोंगर दिसतोय ना, ह्या डोंगरावरती ते शिवलिंग आहे. आता त्याचा मार्ग कसा आहे ना हे मी तुम्हाला दाखवतो. जसं जसं आपण त्याचा मार्ग कसा आहे ते दाखवतो, जसं जसं आपण पुढे जाऊ ना तसं तसं तुम्हाला मी मार्ग दाखवत जाणार आहे. त्याप्रमाणे तुम्हाला कोणाला यायचं असेल तर त्यांनी नक्की व्हिडिओ बघून या. आणि मला तर वाटतं प्रत्येकाने ह्या शिवलिंगापर्यंत आलं पाहिजे, कारण हे शिवकालीन आहे आणि खूप जुनं आहे. चल शिव आपण भेटूया शिवलिंगापाशी. तर आपण बऱ्यापैकी आलो आहे आता. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, तिथं भरपूर लोक आहेत, त्यामुळे मी तिथं काय काढलं नाही. आणि पुढं आल्यानंतर व्हिडिओ मी चालू केला आहे, तर कुठून कसा रस्ता आहे ते तुम्हाला दाखवतो, म्हणजे तुम्हाला एक अंदाज येईल. त्या तिथे त्या तिथे ते शिवलिंग आहे आणि या मार्गाने आलो आहे आम्ही. समोर जी मुलं उभी आहेत ना तिथेच बाजूने रस्ता आहे, त्या रस्त्याने असं सरळ सरळ पाय वाट आहे, मळलेली वाट आहे, अख्खी वाट दिसून येते. आणि ह्याच वाटेने असं असं आपल्याला तिथं जायचं आहे, त्यावरती डोंगरावर. लोकं आहेत आज बरेचशी. आणि आपण आज गोपालकाळा म्हणजे दहीहंडी आहे आज. आणि आज मला वाटलं होतं की गर्दी नसेल, पण भरपूर गर्दी आहे इकडे.
ठीक आहे, काय हरकत नाही, आपल्याला दर्शन करायचं, चांगलं तिथलं शूट घ्यायचं आहे, तुम्हाला दाखवण्यासाठी आलोय. बरेचशी लोक सिंहगडावर येतात, पण इथे शिवलिंगवरती कोणी येत नाही, त्याच्यामुळे मी हे दाखवतो. खूप कमी लोक आहेत की ती ह्या शिवलिंगपर्यंत येतात म्हणून. आणि हे शिवलिंगची माहिती वगैरे आपण मी नंतर तुम्हाला सांगेल की काय आहे, कसं निर्माण झालं हे शिवलिंग आणि इथेच गडाच्या एका बाजूला काय आहे ह्याची तुम्हाला मी प्रॉपर माहिती देईल. आणि आता जो व्ह्यू झाला आहे ना तो व्ह्यू दाखवतो तुम्हाला. ह्या बाजूला व्ह्यू बघा, पूर्ण भू पूर्ण धुकं खाली उतरलं आहे पूर्ण. मग अशी इथले इथलं समोरचं सगळं दिसत होतं, पण आता काहीच दिसत नाही. आणि या इकडे ह्या मागच्या साईडला सिंहगड आहे ह्या बाजूला, आणि त्याच्या समोरच्याच बाजूला हे शिवलिंग आहे, म्हणजे साधारण ह्या बाजूला सिंहगड आहे. आणि अशा प्रकारे बघा हे दिसतंय. आणि ही वाट. लय वेळ गप्पा मारल्या मित्रांनो, दोन मित्र भेटले होते. वातावरण असलं झालंय ना, मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, त्यामुळं थांबलो आम्ही. लोक पण आहे हो इथे, दोन्हीकडनं दरी आहे. इकडं वातावरण बघा कसं झालंय, इकडं एकदम नॉर्मल आहे, इकडं बघा वातावरण खतरनाक खतरनाक वातावरण झालंय. पाऊस पण पडतोय, पुण्यात पाऊस नाही पण इकडं पाऊस आहे, मजबूत पाऊस चालू आहे. आणि जवळ आलोय आपण. गारटलाय बघा, जर्किंग नाही काय नाही, गारटलाय. आज आपल्याबरोबर म्हणजे ह्याला माहीत होतं हे मंदिराचा वाट कुठे आहे, त्यामुळे हा घेऊन आला आपल्याला. बघूया मित्रांनो, फायनली आपण एकदम जवळ आलोय. मी मगाशी तुम्हाला दाखवतो, तो समोरचा डोंगर आहे ना, त्या डोंगरावरनं व्हिडिओ शूट केला होता. आता पुढे आलोय, एवढ्या जोरात आलोय आम्ही, विचारू नका, दम लागलाय, पाऊस पण पडतोय, खूप दिवसातून ट्रेक झालाय.
भारी वाटतंय, वातावरण चांगलं आहे. पुण्यात ऊन नाही आपलं, सॉरी पुण्यात पाऊस नाही, पण सिंहगडाच्या बाजूला चांगला पाऊस पडतो. वातावरण पण खूप भारी झाले. आता ट्रेक थांबणार नाही, आता नुसतेच ट्रेक आणि व्हिडिओ येत राहणार. फक्त तुमचा सपोर्ट गरजेचा आहे. तुम्ही जर सपोर्ट केला तर कंटिन्यू व्हिडिओ येतील. सपोर्ट करा यार, मराठी माणसाला सपोर्ट करा. आपले महाराजांचे गड किल्ले दाखवते तुम्हाला. आता हे शिवलिंग बघूया. गड एका बाजूला आहे, शिवलिंग एका बाजूला आहे, काहीतरी महत्त्व असणार आहे. इथे बघा, इथं जवळ आलो, इथं नंतर दगडी पायऱ्या दिसतात आपल्याला. तर हळूहळू जाऊया आपण. थांबा जरा. हां बघा, इथं असा कचरा टाकलाय, काय लोक आहेत.
आपण साफसफाई करू जाताना. काय नाही एवढं
हर हर महादेव.
हर हर महादेव.
बघा या इथून सरळ वाट आहे बघा, अख्खी मळलेली वाट आहे. ह्या वाटेने आलो. आता इथं असा खडक लागतोय, ह्या खडकाच्या बाजूनी चालत चालत जायचंय. चला,
ओम नमः शिवाय. वर जाते.
इथनं जायचं का? इकडून इकडं काय,
काहीच नाही, खाली असं गोल वाटे, म्हणजे हा फिरून असं वाट येते, परत तिथेच येते.
इकडून फिरून जातो, परत तिकडेच येते मित्रांनो. ती जी वाट आहे ना, ही आत्ता दाखवलेली, ही फिरून आपण जो पॉईंट दाखवला आत्ता तिथेच येते. आणि इथून खरी चढाई आहे. आता समीर दादांनी तर बूट इथंच काढलाय, मला पण वाटते बूट इथंच काढून जावा. बूट काढूया, अयो बूट काढूया. पहिला मी चाललोय नळा. जय श्रीराम, हर हर महादेव.
ओम नमः शिवाय, हर शंकर. व्यवस्थित असे धरायला खाचे दिलेले आहेत. तोच ती फड बघ ना दादा, दगडाच्या इथून आतमध्ये तुझ्या हाताच्या इथेच.
यो इथपर्यंत आलोय, घसरतंय मित्रांनो. आता ते कसं देतो?
मी येतो ना. स्टिक तर काय एकदा थोडं सोडस.
चिक ठेवतो का तिथंच कुठेतरी झाडात?
नाही
येईल काय आता वरती घेऊन?
नाही येईल.
हां, घासाघाशी करू नको.
चला आता तुम्ही थोडंच राहिले,
एवढं आलोय, सोपं आहे पुढं बघा. इथनं असं जायचं वर. फक्त पावसामुळं पाणी झालंय, जरा काळजीपूर्वक या.
काळजीपूर्वक.
आणि घसरतंय, बाकी काय नाही. शूज तर आम्ही खालीच काढलेत. आणि अशा गॅप आहेत, थांबा दाखवतो. ह्या ज्या गॅप आहेत ना, ह्या अशा गॅपमध्ये हात ठेवून धरायला चान्सेस. आता बाकीचं वरती जाऊन दाखवतो. फायनली आपण अशा पद्धतीने पोचलो आहे शिवलिंगापाशी. माझ्या समोरच्या बाजूला शिवलिंग आहे, ते प्रॉपर दगडात असं तयार केलेलं आहे ते. त्याच्यासमोरच नंदी महाराज आहेत. नंदी महाराज अलीकडच्या काळात बसवलेत, कारण त्याच्यावरची नक्षी वगैरे अजूनही प्रॉपर आहे, त्यामुळे ते अलीकडच्या काळात बसवले. आम्ही पहिलं दर्शन करून घेतो, मग तुम्हाला दाखवतो. ठीक आहे मित्रांनो, या कचरा वगैरे करू नका, घेऊन जावा रे. इथं ते बघा, ते घेऊन चाललाय बॉटल बिटल. तिथं हार वगैरे आहेत ना, जे काढून टाकलेले हार आहेत ना, ते घेऊन जावा ना, किंवा त्याचं फुलं वगैरे काढून इथं कुठंतरी झाडात हे ठेवा. तिथं कसाही कचरा केलाय, काय केलाय. आता थोडी साफसफाई केली आम्ही आणि निघालोय खाली. पाऊस पण येतोय बारीक बारीक, आता भूक लागली आहे, आता कंट्रोल होत नाही. आणि पावसाळ्यात जर येणार असेल सावकाश या, तिथं घसरडं झालंय त्याच्यामुळं म्हटलं, बाकी काही हे नाही. आणि मस्त दर्शन आहे, आजूबाजूचा निसर्ग पण खूप भारी आहे. आणि तुम्ही इथे दर्शन घेऊ शकता व्यवस्थित. बॅग वगैरे आणली, जे आणलेलं सामान परत घेऊन जावा, इथे टाकू नका कुठे, कारण एवढं भारी आहे ना हे. आता काही येत्या काळामध्ये आपण थोडीशी इथं लक्ष घालून थोडीशी सुधारणा करायचा प्रयत्न करू, बोर्ड वगैरे लावू. काही लोक फोटो सेल्फीच्या नादात वरती जातात, देव राहतात बाजूला, आणि चप्पल बुटा तिथंच काढतात त्या शिवलिंगच्या बाजूला. इथे खाली जागा आहे चप्पल बूट काढायला, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये माझ्या पाहिलं असेल, तिथं चप्पल बूट काढून वरती जावा ना, खाली काय.
आता आमचा माणूस पळाला पुढं बघा दिसतोय. तर या वाटेने आपल्याला खाली खाली जायचं. ही वाट बघा, काय निसर्ग वातावरण बघा काय भारी इथे. उशिरा आलो पण फील एक नंबर भेटला. दर्शन चांगलं झालं, कोणीच नव्हतं, आम्ही दोघंच होतो, त्यामुळे दर्शन चांगलं झालं. निघूया आपल्या परतीच्या प्रवासाला. मित्रांनो, आपण पाण्याची एक लिटरची बॉटल किंवा अर्धा लिटरची बॉटल गडावर ट्रेकला कुठेही निसर्गात घेऊन जातो, पण ती रिकामी झाल्यानंतर खाली न्यायला का जड होती का हे कळत नाही लोकांना. मी आत्तापर्यंत बरेचसे ट्रेक केलेत, तुम्हाला माहीत असेल, तुम्ही व्हिडिओ पण पाहिले असतील माझे. काही लोक असे आहेत बॉटल वीस रुपयाची चाळीस रुपयाची बॉटल घेतात, घेऊ द्या, घेण्याबद्दल काही नाही, पण ती रिटर्न पण घेऊन जावा, ती काय जड नसते, हलकी आहे. आणि सोपं, कारण तुम्ही बऱ्याचशा जणांचे व्हिडिओ पाहिले असेल. तर आज दाखव आज तुम्हाला मी दाखवतो की कशा पद्धती पद्धतीने ती बॉटल आपली छोटी करायची आणि आपल्या पॉकेटमध्ये कशी घालता येईल ती. त्याच्यामुळे नीट बघा आणि नीट मला कमेंट करून सांगा ही जी पद्धत आहे योग्य आहे का चुकीची आहे. दाखवतो आपल्याला ती पद्धत, समीर दाखवेल कशी आहे कशी नाही. दाखवतो. झाकण खोललं, झाकण खोलून ते बॉटलच्या आतमध्ये टाकायचं आहे. बॉटलच्या आतमध्ये टाकल्यानंतर तिला एकदम पिळायची आहे, तिची पूर्ण हवा करायची आणि तिला रोल करायची, प्रॉपर रोल करायची आणि अशा पद्धतीने ती खिशात ठेवायची. काय हे वावडं आहे का मला हेच कळत नाही, काय जड झालं एवढी बॉटल. तिथे एकच बॉटल झाडात लपवली होती अक्षरशः. आम्ही साफसफाई करताना आम्हाला दिसली ती झाडात लपवली होती. हा कचरा बघा, तुम्ही खाताय काय ते घरी घेऊन जावा ना, काही कचरा पेटी नाही इथं येऊन टाकायला. काय राव फालतूपणा चालू आहे निव्वळ, बाकी काय नाही. थोडं सुधरा. बाहेरनं आलेले पण आणि इथले पण लोक. आत्ता मागं एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे, त्या मल्हारगडावर कोण कोण कुठली लोकं कुठनं आलीत माहीत नाही, काय कसलं ते मशीन घेऊन आलेत आणि तिथं त्या गडावर जाऊन निवांत बसून पितात. ते मराठी माणूस आला, त्यांनी दोन चार शिव्या घातल्या, समजून सांगितलं. ही कुठली पद्धत? तुम्ही इथं नुकसान करायला येताय का इथली ब काय तुम्हाला काय बघवत नाही का ह्या गोष्टी? अरे आम्ही दैवत मानतो त्या लोकांना, त्यांनी रक्त सांडवले प्रत्येक ठिकाणी, बलिदान दिले आपलं घरदार सोडून, आणि तुम्ही इथं येऊन असले जर चाळे करणार असाल ना तर नक्कीच त्याचं उत्तर आम्ही कठोर शब्दात देणार तर आहे. त्यामुळं सांभाळून राहावा. आम्ही दैवत मानतो, मंदिर मानतो आम्ही त्या गोष्टींना, तिथे जाऊन आम्ही पूजा अर्चना करतो. बलिदान दिलंय हो खूप लोकांनी स्वराज्यासाठी. त्यामुळे तुम्ही आपल्या आज आजकाल तुम्ही ह्या मंदिरं बघताय आपली, हे लक्षात ठेवा सगळ्यांनी. छोटी गोष्ट नाही आहे, खूप मोठी गंभीर बाब आहे. तिथे पण सिगरेटचं पाकिट वगैरे पडलं होतं, आम्ही ते पण घेतलंय. काय म्हणजे तुम्ही इथे निसर्गामध्ये निसर्गाची वाट लावायला येता का मौज मस्ती करायला येता इथं? थोडं लक्ष द्या सगळ्यांनी. आपला परतीचा प्रवास चालू झाला आहे. जाम भूक लागली आहे. दर्शन खूप मस्त झालंय, मन प्रसन्न झालंय. तुम्ही एकाच दिवसात ह्या दोन गोष्टी करू शकता. एक म्हणजे सिंहगड आणि महादेवांचं हे दर्शन, शिवलिंग जे आहे आत्ता प्रॉपर दगडात बनवलेलं आहे, हे तुम्ही एकाच दिवसात करू शकता. तुम्हाला एका दिवसामध्ये ह्या दोन्ही गोष्टी करणं शक्य आहे. काय अवघड नाही आहे इथे येणं किंवा काही चॅलेंज नाही आहे. लहान मुलांना पण घेऊन येऊ शकता. फक्त पुढं गेल्यानंतर पावसाळ्यामध्ये थोडं घसरडं आहे, बाकी काहीच प्रॉब्लेम नाही. व्हिडिओ कसा झाला नक्की कमेंट करून कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे प्रत्येकाला कळेल हे शिवलिंग सिंहगडाच्या इथे आहे म्हणून. बऱ्याचशा लोकांना माहीत नाही आहे शिवलिंग कुठे आहे म्हणून आणि जाण्याचा मार्ग आज मी प्रॉपर तुम्हाला दाखवला आहे, कसं जायचं, कुठून यायचं, काय ते. आणि एक लाईक नक्की करा. आमच्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन अशा व्हिडिओमध्ये नवीन अशा गडावर किंवा नवीन अशा कुठल्या मंदिरावर. तोपर्यंत जय शिवराय, जय श्रीराम.